हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? जर तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करत असाल आणि तुम्हाला जाणून घ्यायचे असेल वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट गार्डची सध्याची पगार रचना काय आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वनरक्षक पदावर काम करणाऱ्या एका सरकारी कर्मचाऱ्याला पगार किती मिळतो, त्याचे बेसिक पे, अलाउन्सेस आणि हातामध्ये एकूण पगार किती मिळतो. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आठवे वेतन आयोग लागू झाल्यावर पगारवाढ किती होईल याची मी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वनरक्षक हे महाराष्ट्र वन विभागाचे एक महत्त्वाचे पद आहे. निसर्गाचे रक्षण, वन्यजीव संरक्षण आणि अवैध वृक्षतोडीवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी वनरक्षकाची असते. तर सातव्या वेतन आयोगानुसार वनरक्षकांचा पे स्केल हा S7 लेवलचा आहे. जसं की बेसिक पे हा 21,700 आहे, डिअरनेस अलाउन्स 53% आहे. जो नवीन चेंज आहे त्यानुसार 11,500 तुमचा DA येईल. त्यानंतर HRA class 10 city हा तुमचा 5,859 येईल. त्यानंतर ट्रॅव्हल अलाउन्स 3,600 असेल. त्यानंतर DA on travel allowance हा 1908 असेल. असं सगळे अलाउन्सेस मिळून तुमची टोटल सॅलरी ही 44,500 पर्यंत जाईल. तर आता असा प्रश्न आहे की PF cutting, professional tax आणि इतर डिडक्शन नंतर हातात किती पगार मिळतो? तर PF हा 3,984 कट होतो, NPS 3,320 cut होईल, प्रोफेशनल टॅक्स 200, तर GIS हा 150 कट होईल. अशी तुमची टोटल कटिंग 7,654 होईल. तर तुम्हाला आता टोटल इन हँड सॅलरी 36,846 मिळेल. तर तुमची सॅलरी ही सिटीनुसार वर खाली थोडीफार होऊ शकते. तर त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा अलाउन्सेस आणि बेनिफिट्स देखील भेटतात, जसं की युनिफॉर्म अलाउन्स आणि लीव बेनिफिट. तर त्यानंतर आपण आता प्रमोशन स्कोप आणि फ्युचर ग्रोथ काय आहे ते पाहू. तर वनरक्षक या पदावर तुम्ही 10 वर्ष नोकरी केल्यानंतर तुम्ही वनपाल या पदासाठी पात्र ठरता आणि एकदा तुम्ही वनपाल झाल्यावर त्याच्या 10 वर्षांनी तुम्ही RFOसाठी पात्र ठरता. तर तुम्हाला इथे RFO होण्याची देखील संधी मिळते. तर आठवे वेतन हे जानेवारी 2026 पासून लागण्याची शक्यता आहे. तर तुमची बेसिक सॅलरी ही 21,700 वरून 26,040 पर्यंत जाणार आहे. त्याचबरोबर तुमचे DA आणि इतर अलाउन्सेस सुद्धा वाढणार आहेत. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर सरकारी नोकरीची सुरक्षितता हवी असेल आणि वर्दीमध्ये काम करण्याची इच्छा असेल तर वनरक्षक हे उत्तम करिअर ऑप्शन आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी किती महिन्यांपासून करत आहात आणि अजून जर तुम्ही तयारी चालू केली नसेल तर ती कधीपासून चालू करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.